Audio Jungle. Audio Jungle.
Pramod sir, Dhaap या चित्रपटाबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक अप्रतिम असा एक मराठी चित्रपट आहे. अं, जरी पण एक हे ग्रामीण भागातल्या लोकांनी, कलाकारांनी मिळून जरी हा एक प्रोजेक्ट केलेला आहे तरी पण तो एक छान, अप्रतिम, सुंदर असा एक हा प्रोजेक्ट झालेला आहे. आणि ह्यात जुन्नरचे तर कलाकार आहेच आहेत, त्याचबरोबर शंकर महादेवन सर त्यांनी गाणं गायलेलं आहे. त्याचबरोबर अजून इंडियन आयडॉलमध्ये ज्या आशिष कुलकर्णी सर, येस, म्हणजे अशा दिग्गजांनी पण ह्या दिग्गजांचाही हात ह्या प्रोजेक्टमध्ये आहे आणि सर्व गुण संपन्न आहे चित्रपट, खूप आवडला.
आशिष कुलकर्णी. तर ह्या चित्रपटातलं तुम्हाला सगळ्यात जास्त आवडलेलं कॅरेक्टर कोणतं?
योगेश सरांचं डायलॉग कमी आहे पण आवडलं, म्हणजे खरंच सगळ्यात चांगलं त्यांचं वाटलं असं नाही मी म्हणणार. योगेश सरांचं आवडलं म्हणजे सगळ्यांनीच, कारण का ते ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या परी जे ते कॅरेक्टर होतं सगळ्यांनी छान केलेले आहेत. त्यातल्या त्यात योगेश सरांचं मला विठोबाचं छान वाटलं.
Dhaap या चित्रपटात असे भावनिक होणारे खूप क्षण होते, याच्यातला तुम्ही कोणता क्षण सांगाल?
हो, भरपूर आहे. त्यातल्या त्यात तो मध्ये एक मर्डर होतो आणि त्याची आई येऊन सांगते की नाही, हा माणूस माझ्या मुलाचा मर्डर करूच शकत नाही.
हा,
हा एक खरंच हो भावनिक.
परवेजची आहे. तुम्हाला मैत्री कोणाची आवडली, विठ्याची का केत्याची, का परवेजची का विठेची?
ज्या त्यावेळी त्याला जेव्हा जेव्हा मैत्री पाहिजे होती त्या त्यावेळी त्याला मैत्री मिळाली, हे महत्वाचं आहे.
हम्म.
दोघांची योग्य वेळी त्याला मैत्री मिळाली, त्यामुळे त्याचं लाईफ, त्याचं आयुष्य पुढे चांगलं गेलं. त्यातल्या त्यात नाही तसं काही नाही सांगता यायचं, दोघांची बरोबर आहे, आहे दोघांची चांगली आहे मैत्री, असं हे नाही करू शकत, तुलना नाही करू शकत.
या चित्रपटातून आपल्याला जगावं कसं या चित्रपटाने आपल्याला दाखवून दिलं, तुम्ही काय सांगाल यावर?
नक्कीच नक्कीच आपल्याला सगळं आपण धडधाकट असून हातपाय असून कधी कधी एका वळणावर असं येतो की देवाने माझ्यावर खूप संकट टाकले आणि बास हे खूप चुकीचं चाललंय. असे चित्रपट बघितल्यावर कळतं की नाही, आपल्याहूनही दुःखी खूप माणसं आहेत, आपल्याला आहे ते दुःख काहीच नाहीये आणि याच्यातून हे सगळं मागे ढकलून आपण पुढे जायचंय.
हम्म. प्रेक्षकांनी हा चित्रपट का पाहावा?
मी हा एंटरटेनमेंट म्हणून अजिबात नाही म्हणणार, एक बोध घेण्यासारखं आहे याच्यात खरोखर, कारण का अशीही माणसं आहेत या जगात आणि आपण त्यांच्याशी कसं वागलं पाहिजे किंवा आपण कसं वागतो हे दाखवण्यासाठी बघावंच. आणि त्यात गाणी पण छान आहेत, काही क्षण जे आहेत काही ते फार सुंदर आहेत, त्यामुळे आवर्जून सगळ्यांनी हा चित्रपट पाहावाच.
येत्या पंचवीस जुलैपासून म्हणजे उद्यापासून हा चित्रपट रिलीज होत आहे, तर सर्वांनी हा चित्रपट नक्कीच नारायणगाव येथील थिएटरमध्ये येऊन पाहावा, सगळ्यांना ही विनंती. तर धन्यवाद सर आल्याबद्दल.
धन्यवाद, thank you.